राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city 1. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city 1.
Pimpri Chinchwad महानगरपालिकेमधील कर्मचारी प्रशासकीय राजवटीमध्ये सध्या विविध समस्यांनी ग्रस्त आहेत. शहरातील लाखो नागरिकांचे सर्व प्रकारचे आरोग्य सांभाळणाऱ्या या कर्मचारी वर्गाकडे महापालिका प्रशासन व शहरातील जबाबदार राजकारणी वर्गाचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे. कर्मचारी वर्गाला सर्वात जास्त त्रास हा सेवा प्रवेश नियमातील जाचक अटीचा त्रास होत असून या सेवा प्रवेशामुळे, नियमांमुळे कर्मचारी वर्गाला पदोन्नती, 10-20 30चे आश्वासित लाभ, धन्वंतरी योजना अशा हक्काच्या योजनेच्या लाभापासून वंचित राहावं लागतं. यासाठी फक्त शिवशाहू फुले आंबेडकर विचार कर्मचारी मंच संघर्ष करताना दिसतोय. जर अन्यायाविरुद्ध न्याय मिळवायचा असेल तर, या लढाईत विजय संपादन करायचं असेल तर सर्वांनी एकत्रित येऊन लढावं लागणार असल्याचं आवाहन मंचाचे अध्यक्ष संजय बापू जगदाळे यांनी केलंय.
एक काळ असा होता की पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा कर्मचारी म्हणजे या राज्यातील नव्हे तर ह्या देशातील सर्वात भाग्यवान, नशीबवान कर्मचारी म्हणून त्याच्याकडे पाहिले जात होते. पण सध्या मागील 2 वर्षापासून सुरू असलेल्या प्रशासकीय राजवटीमध्ये, या प्रशासकीय राजवटीच्या काळामध्ये या कर्मचाऱ्याची अवस्था म्हणजे आई जीव दिना आणि बाप भीक मागू दिना अशी काहीशी परिस्थिती सध्या सुरू आहे. कारण या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा कर्मचारी सध्या वेगवेगळ्या समस्यांनी, वेगवेगळ्या अडचणींनी आणि विविध विविध प्रकारच्या समस्यांनी सध्या ग्रासलेला दिसत आहे. हे कुठंतरी थांबले पाहिजे यासाठी या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील सर्व कर्मचारी एकत्र येताना का दिसत नाही असा कुठंतरी प्रश्न माझ्याबरोबरच आपल्याला सुद्धा निश्चित पडलेला असेल. पण येणारा काळ हा आपल्या सर्वच कर्मचाऱ्यासाठी अतिशय कष्टदायक, त्रासदायक असणार आहे. हा जर काळ आपल्याला बदलायचा असेल तर सर्वांनीच एकत्रित येऊन आपल्या सर्वांची एकजूट करून आपल्या येणाऱ्या अनेक समस्या, अनेक अडचणी या सर्वांवर मात करणं गरजेचे आहे. नाहीतर येणाऱ्या काळामध्ये आपणच किंवा येणारा काळ हा आपल्याला आपल्या नाकारतेपणामुळे कधीही माफ करू शकणार नाही. आज पिंपरी चिंचवडमधला काही घटक आपल्या कर्मचाऱ्यांच्या अडचणी, समस्या आणि कुठंतरी शांतताप्रिय असलेल्या स्वभावाचा गैरफायदा घेत नव्याने वेगवेगळ्या प्रकारे अन्यायाचे घाव आपल्याला द्यायला नेहमी सज्ज असतो. मला या निमित्ताने आपल्या कर्मचाऱ्यांना एक आवर्जून सांगावंसं वाटतं की आपली जी लढाई आहे ती लढाई इथून पुढे येणाऱ्या काळामध्येही आपल्यालाच लढावी लागणार आहे. आपली लढाई दुसरे कोणी लढू शकणार नाही किंवा कुणीही आपल्याला साथ देणार नाही किंवा आपली लढाई दुसरं कोणीही लढणार नाही. यासाठी आपल्या कर्मचाऱ्यांना आपला स्वाभिमान, आपला आत्मसन्मान हा राखून येणाऱ्या अडचणीला सामोरे गेलं पाहिजे. आपले अधिकार, आपले हक्क हे आपण पुन्हा मिळवले पाहिजे. यासाठी सर्वांनी सज्ज राहावा हीच या आपल्या.